साक्री रोडवरील मेथॉडिस्ट चर्च येथे ख्रिसमस दिनानिमित्त अभिवादन व विविध कार्यक्रमांनी ख्रिसमस साजरा. धुळे शहरातील साक्री रोड लगत असलेल्या मेथॉडिस्ट चर्च मोगलाई येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे भव्य उत्साहात ख्रिसमस नाताळ हा उत्सव साजरा होत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी धुळे शहरातील सर्व ख्रिस्ती धर्माचे समाजबांधव एकत्रित येत असतात व आपला उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करीत असतात. आज दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी ख्रिसमस नाताळ निमित्त या ठिकाणी सकाळी अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तदनंतर प्रार्थना व त्यानंतर या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तर येणाऱ्या सर्व समाज बांधवांसाठी या ठिकाणी मिष्टान्न जेवण समाज बांधवांना देण्यात आले. तर संपूर्ण सप्ताहभर या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात असते, ज्यात प्रामुख्याने सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा, ज्यात नाटिका, डान्स, विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. तर त्याचबरोबर महिला पुरुषांसाठी क्रिकेट स्पर्धा, रनिंग, सायकल अशा विविध स्पर्धा देखील घेण्यात आल्या. तसेच समाज बांधवांना एकत्रित घेऊन सहल यात्रेचे देखील आयोजन करण्यात येत असते. तर अशा प्रकारे विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी ख्रिसमस नाताळ उत्सव हा साजरा करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन मेथॉडिस्ट चर्च विश्वस्त हे राबवित असतात. या कार्यक्रमासाठी रेव्हरेंट राजेंद्र पाटोडे उर्फ पाडक साहेब, सचिव राजप्रसाद कालिदास, श्रीमती अनुपमा राज कालिदास, सदस्य श्रीमती संजीवनी राजेंद्र पाटोडे आदी संपूर्ण संचालक मंडळ या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत आहेत. सर, बोला.
25 डिसेंबर प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस यासाठी की स्वर्गीय परमेश्वराची योजना पृथ्वीवर साक्षात प्रगट झाली आणि ती प्रगट होण्याचा उद्देश प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या माध्यमातून मानवाला शांती, प्रेम, प्रीती, दया याची शिकवण मिळावी या उद्देशाने आणि मानवाने एकमेकावर प्रीती करावी. जशी परमेश्वराने स्वर्गातून मानवावर प्रीती करण्यासाठी या जगामध्ये जन्म घेतला, तशा प्रकारे प्रत्येक मानवाने एकमेकावर प्रीती करावी, एकमेकाशी सहिष्णुतेने आणि सत्यतेने राहावं, यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये 2000 वर्षापूर्वी प्रगट झाले. त्यांचा जन्म झाला आणि त्याचा जन्माचा आनंद मेथॉडिस्ट चर्च धुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा केला जातो. आणि म्हणून त्या निमित्ताने आज चर्चमध्ये सकाळी साधारणपणे 10:30 ते 12 वाजेपर्यंत प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये पवित्र बायबलवर आधारित प्रवचन देण्यात आलं. बहुसंख्येने ख्रिस्ती बांधव, भगिनी, लहान मुलं, मुली सर्वजण उपस्थित होते. त्यानंतर उपस्थित सर्व ख्रिस्ती बांधवांना चर्चच्या वतीने प्रीतिभोजन म्हणजे अन्नदान देण्यात आलं चर्चच्या वतीने. आणि अन्नदानानंतर 4 वाजेपर्यंत अन्नदान राहील. त्यानंतर जवळजवळ आठवडाभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, जसे की पवित्र बायबलवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर पवित्र बायबलवर आधारित स्पर्धा परीक्षा, विविध खेळाच्या परीक्षा, त्यानंतर एक विशेष प्रकारची सहल, अशा प्रकारे आठवडाभराचा कार्यक्रम चर्चच्या वतीने प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे आणि तो मोठ्या उत्साहाने अनेक ख्रिस्ती बंधू भगिनी त्यामध्ये सहभागी होतात. हा एक प्रभू येशू ख्रिस्ताने प्रेमाचा, प्रीतीचा, आनंदाचा एक दिलेला एक सल्ला आहे आणि त्या सल्ल्याला अनुसरून आम्ही सर्वजण वागण्याचा आणि करण्याचा प्रयत्न करत आहोत.